नमस्कार. घराच्या गॅलरीत आले पोपट. लाडावलेल्या पोपटाने चक्क बाहेरूनच दिला आवाज. अन मालकीन येताच पोपटाने काय केलं ते बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या अनेक लोक घरात कुत्रा, मांजर, पोपट असे पशुपक्षी पाळून त्यांना चांगल्या प्रकारे शिकवण देतात आणि त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करतात. पण काही लोक असे आहेत की आपल्या घराच्या गॅलरीत पक्ष्यांना बोलावून त्यांच्याशी जवळीकता वाढवून एक आगळं वेगळं नातं निर्माण करत आहेत आणि हे नातं त्या पक्ष्यांनाही मान्य आहे. हे तुम्ही या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.
काय विचारते, डाळिंब आवडतं का तुला? हो. अजून ॲपल, तू ॲपल पण खातो ना? हो. अजून शेंगदाणे, शेंगदाणे कसे खातो? हो. अजून काय खातो रे तू? काय खातो? अरे बाप, अरे बाप. आणि लाडात कसं येतो? लाडात पण येतो ना बाबू? लाडोबा आहे ना तू आमचा? हो, लाडोबा आहे ना. हो. गुड बॉय कोण आहे? गुड बॉय तू आहे ना? गुड बॉय. हो, तू गुड बॉय. आणि सगळ्यात स्मार्ट कोण आहे? सगळ्यात स्मार्ट, हा तूच आहे, तूच आहे. हो, तूच आहे सगळ्यात स्मार्ट. आणि कॅमेऱ्यात कोण बघतं? कसं बघतो कॅमेऱ्यात? तू बघतो ना? असं असं बघतो कॅमेऱ्यात. अरे, अरे, मोबाईल, मोबाईल तोडला का मोबाईल माझा? कुणी तोडला मोबाईल? तू तोडला? हा, तू सगळं तोडतो. घरात कोण येतं सारखं? सारखं कोण येतं घरामध्ये? हो, तू ना? आगाऊ झालायस ना तू आता? तू आगाऊ झालायस ना? कोण आहे आगाऊ? आगाऊ म्हणलं नाही, तू नाही ना आगाऊ? आहे का आगाऊ? हे कसं कळतं तू आगाऊ नाहीयेस? हा, कोण आहे आगाऊ?